जामखेड शहरातील नवीन मराठी प्राथमिक शाळेमध्ये याही वर्षी सालाबादप्रमाणे भाजी बाजार भरला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी भाजीचे व इतर खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. यावेळी या भाजी बाजारात पालकांनी भाजीपाला व खाद्यपदार्थ विकत घेतले व त्याचा आनंद घेतला. या भाजी बाजाराचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानात भर पडावी, तसेच विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान समजावे, यासाठी या भाजी बाजाराचे आयोजन करण्यात येते. या वर्षीचे 15वे वर्ष असून याबाबत विविध मान्यवरांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
माझं नाव प्रतीक्षा बाळासाहेब कावळे. आज आमच्या शाळेत आयोजित केलेल्या बाजारपेठेत आम्ही हा पावभाजीचा स्टॉल टाकला आहे. आमचे सर्व मित्रमैत्रिणी मिळून आम्ही कोल्हापुरी झणझणीत मिसळ ही आमच्या शाळेने हा मोठा मेळावा आयोजित केला आहे. त्यामुळे आम्हाला व्यवहारिक ज्ञान व सर्व पालकांना, या शाळेतल्या मित्रमैत्रिणींना आनंद घेता येतोय. ह्यामुळे आमचेही काहीतरी शिकायला मिळतंय. आम्हाला व्यवहारिक ज्ञान हे सर्व आमच्या शाळेमुळे मिळतंय. त्याच्यामुळे मी आमच्या शाळेचे खूप खूप धन्यवाद मानते की त्यांनी हा उपयोग आयोजन केलं आणि आम्हाला याचा लाभ मिळता आला. धन्यवाद.
आमची शाळा नवीन मराठी प्राथमिक शाळा. दरवर्षी आमच्या शाळेत भाजी बाजार भरतो. यावर्षी आम्ही स्वतः यामध्ये सहभाग घेतला आहे. आमचा भेळचा स्टॉल आहे. यामुळे आम्हाला व्यवहारात कसं करायचे कळतं, म्हणून मी शाळेचे आभार मानते. आज आम्हाला कळलं की प्रत्येक कामामध्ये किती कष्ट असतं, किती मेहनत असते. आज आल्यापासून आम्ही इतकं काम केले. आम्हाला वाटत होतं की प्रत्येक काम सोपं असतं, पण प्रत्येक कामामध्ये कष्ट असतात.
लोकमान्य शाळेच्या आनंदी बाजार विद्यार्थ्यांचा, पालकांचा आणि समस्त जामखेडकरांचा उत्स्फूर्त या आनंदी बाजारामध्ये खरेदी करून जे काही खाऊचे स्टॉल लागलेले आहेत, इथं पण एकदम उत्साहामध्ये खाऊ घेऊन ते आनंदाने त्याचा आस्वाद घेत आहेत. या शाळेच्या जो उपक्रम आहे हा अतिशय चांगला उपक्रम दरवर्षी शाळा आनंदी बाजाराच्या निमित्तानं राबवत असते आणि त्याचप्रमाणे नवीन नव उपक्रम या शाळेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये होत असतात. आदरणीय उमेश काका देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे उत्तुंग असं नाव आपल्या तालुक्यामध्ये होत आहे. या शाळेला आजच्या या आनंदी बाजाराला मी स्नेहालयाच्या वतीने, स्नेहालयाच्या परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमासाठी मला प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय काकांनी आणि शाळेने जो मान दिला याबद्दल शाळेच्या मी नेहमीच ऋणात राहील.
वर्षीप्रमाणे याही वर्षी आपला आनंदी बाजार, भाजी बाजार, खाऊ बाजार असं सर्व पालकांच्या मुलांच्या उत्साहाने चालू आहे. यातून मुलांना व्यवहार ज्ञान कळत आहे, भाज्यांची नावं कळत आहेत, सुट्ट्या पैशांचं ज्ञान होत आहे. असे विविध उपक्रम आपल्या शाळेत असतातच, त्यातला हा एक उत्साहाचा आणि सर्वांना आनंद देणारा हा एक उपक्रम आहे. धन्यवाद.
लोकमान्य तरुण क्रीडा व सांस्कृतिक मंडळ संचलित नवीन मराठी प्राथमिक शाळा आयोजित आज लोकमान्य भाजी मंडई आम्ही भरवत आहोत. हा जवळपास आमचा 15 वर्षापासून हा उपक्रम सातत्याने नियमितपणे चालू आहे आणि त्यामुळेच याला जोड म्हणून आम्ही अनेक उपक्रम शाळेमध्ये राबवत जातात. त्यामुळे तालुक्यातच नव्हे तर नगर जिल्ह्यामध्ये नवीन मराठी प्राथमिक शाळा जामखेड म्हणजे उपक्रमशील शाळा प्लस गुणवत्तापूर्ण शाळा म्हणून ओळखली जाते. आजच्या या लोकमान्य भाजी मंडईचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावा, पाव अर्धा पाऊण ही संकल्पना कळावी, ग्रॅम कळावे आणि पैशाचे व्यवहार ज्ञान कळावा, सुट्टे पैसे याचं ज्ञान कळावं, गुणवत्ता बरोबर विद्यार्थी समाजात व्यवहार करतानाही टिकले पाहिजे आणि त्यामुळे त्यांचं व्यवहार ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी आम्ही गेल्या 15 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहोत. यासाठी सर्व शिक्षक खूप मेहनत घेत आहेत, सर्व संस्था पदाधिकारी यांचंही वेळोवेळी मार्गदर्शन असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शाळेचा जो केंद्रबिंदू आहे विद्यार्थी, ते ह्या उपक्रमामधून खूप आनंद घेत आहेत.